हे आहे गुलाबाची उंडी, येल्लो गुलाब.
हम्म.
हे आहे मोहाचा कलम, मोहाचं झाड आहे.
मोहाचं तू झाड नव्हतं पाहिलेलं?
नाही, मी पहिल्यांदाच पाहिली ते मोहाचं. म्हणजे पत्रवाळ आहे का?
नाही नाही, ते कुठे येत आहे ते? शंभर रुपयाला घेतलं ना ते.
वाव वाव, लिंब पहा त्याला, लिंब सुरुवातीपासूनच आहे.
मग
बया, ते लिंब खायला काढून घ्यावं लागेल, आताच ना काढू.
साडेचारशे रुपये घेतले या झाडाचे.
मी सांगते हा कुठं लावायचं हे. आणि हा केसर आंबा आहे, लई जड आहे तो. हे बघा केसर आंबा,
याचे किती पैसे घेतले?
याचे अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयामध्ये. वजन लई याला.
ही आहे, ही घराजवळच लावायची केळी, त्या साईडनी छान दिसती.
हम्म. केळी हां भारी होईल ते.
हे केळी,
हे काय आहे?
हे आपट्याचं आहे वाटतं, शिकसो ना.
हा द
हा आहे परत गुलाबी गुलाबी, हा दोन गुलाब घेतले.
दोन घेतले का?
मला आहे ना हा पण आवडला, कारण
हा तो कोणता आहे मग?
पिवळा आहे पिवळा हा. आणि हे वडाचं आहे. हा वड आहे ना जास्त मोठा नाही होत, छोटा आहे. हे बाई, हे याला छाटीत राहायचं.
नाशिकवरून एवढे झाडं आणले आम्ही, अकराशे साठ रुपयाची झाडं आणले.
हम्म, अकराशे साठचे काय
आणि पावसाळा लागलाय, वातावरण पण पहा किती भारी आहे, ढगाळ वातावरण आहे, रोज पाऊस पडतोय, त्याच्यामुळं पावसाळ्यात झाडं जर लावले तर चांगली येतात, म्हणून आम्ही एवढी झाडं आणले. बाकी भरपूर झाडं लावली तर आजूबाजूला. मागच्या वर्षी बदामाचं झाड लावलं होतं, छोटंसं होतं, आता बघा ना सहा फुटाच्या वर उंची गेली त्याची. त्याच्या जोडीला हे आंब्याची झाडं लावले होते,
ते येईल गॅरंटी नव्हती, ते वाकडं होतं आणि एवढं एवढंच होतं, पण त्याला मी पाणी टाकून टाकून आळं करून खत पाणी घालून ते एवढं केलंय. आता लिंबाचं इथं लावायचं बरं का, राजापुरी आंबा या
ते येईनच, ते काही केलं येईना.
येईल येईल. या लाईनीला नाही लावायची झाडं, मुंग्या आहे ना इथं, त्या लाईनीला लावायची.
ही पपईचं पण चांगलं वाढलं हे झाड. त्याच्यानंतर इकडं हे लिंबाची झाडं मागच्या वेळेस लावले होते, हे बघा त्याला काय झालंय
आले ते, हे काय आले, जळाले नाही ते, आले येतील आता ते.
मग.
काय हे पानं आहे ना, पहिले पानं सगळे जळून जाते आणि दुसरे पानं फुटत आहे, पालवी दुसरी पालवी फुटली त्याला आता.
हां हां,
हे काय ते जळेल नाही झाडं, तुम्हाला म्हणले नका घेऊ तर ऐका ना, तुम्ही परत घेतले एक
हे अर्जुनाचं झाड आहे, अर्जुनाचं पण चांगलं वाढलंय. इकडं सप्तपर्णीचं पण आहे, हे बघा केवढं आहे. हे बदामाचे इथं दोन झाड आहे, चांगले वाढले एकदम. हे दोन झाड आहे बदामाचं, हे एक हे एक. शीतलने आणलंय टिकाव, खुरप, कुदळी. हे कशाचं झाड आहे का? हे रामफळ आहे ना, आणि सीताफळ.
रामफळ.
हा रामफळ आणि सीताफळ.
हम्म. हे मी काय म्हणते, हे बारीकले झाड हे जास्त दिवसाचे नाही आहे, इथे एक लावायचे.
भुसभुशीत माती निघाली हा ना.
हम्म, मागवा लागत.
तर मित्रांनो, माऊली आता सकाळची शाळा होती, त्याच्यामुळं सकाळी लवकर गेला शाळेमध्ये, आज लवकर उठला होता. तर मित्रांनो, आपल्याला लावायचा आहे हा केशर आंबा या ठिकाणी. हे बघा, त्याच्यासाठी एक ब्लेड पण आणलंय. या ब्लेडनी ही पिशवी जरा फाडून घेऊ आपण. धर, थोडीशी फाडून घ्यायची.
मला लय दम लागला आता एवढं खंड.
बाकीचं मी खोदतो. काय झालं?
माती डोळ्यात उडाली.
पकड, हे असं पकडायचं, उचलून घ्यायचं फक्त, झालं. चला,
चांगलं व्यवस्थित ठेव.
ह्याच्यामध्ये शेणखत पण टाकायला पाहिजे होतं जरा.
शेणखत नाही ना आता, जनावर नाही ना. बाकीच्या झाडाला भेटलंय शेणखत, ते शेण नाही ना आता.